Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कलामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. प्रेमाची गोष्ट या मालिकेत सध्या रोमॅन्टिक वळण आले आहे. स्वाती कार्तिकचा संसार वाचवल्यानंतर मुक्ताबद्दल सागरच्या मनात आदर वाढला असून आता प्रेम निर्माण होऊ लागलंय. मुक्ताला इम्प्रेस करण्यासाठी सागर किचनमध्ये धडपड करणार आहे, तर दुसरीकडे मुक्ता आदित्यला मदत करण्यासाठी निर्णय घेते. मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या प्री वेडिंग फंक्शनची संपूर्ण जगभरात चर्चा झाली आहे. 1 मार्चपासून ते 3 मार्चपर्यंत हा सोहळा रंगला होता. या सोहळ्याला बॉलिवूड, हॉलिवूडसह अनेक दिग्गजांनी हजेरी लावली होती. बिल गेट्स, झुकेरबर्ग यांसारख्या दिग्गज मंडळी या सोहळ्याला उपस्थित होते. हॉलिवूड पॉप सिंगर रहीनानेही या सोहळ्याला हजेरी लावून जबरदस्त परफॉर्मन्स दिलाय. जळगावात शासनाकडून महासांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला सैराट फेमस रिंकू राजगुरू हिने हजेरी लावली. तिला पाहण्यासाठी जळगावात आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवात चाहत्यांनी बरीच गर्दी केली होती. या गर्दीतून बाहेर जाताना मात्र आर्ची चिडल्याचं पाहायला मिळालंय. गर्दीतून बाहेर पडताना एका चाहत्याचा धक्का रिंकूला लागला, त्यामुळे रिंकू चिडल्याचं कॅमेऱ्यात कैद झालंय. दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांचा चाहता वर्ग फार मोठा आहे, पण सध्या या चाहत्या वर्गामध्ये बऱ्याच चिंतेचं वातावरण असल्याचं पाहायला मिळतंय. कारण धर्मेंद्र त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्टमुळे चाहता वर्ग बराच चिंतेत सापडलाय. तसेच धर्मेंद्र यांना नेमकं झालं तरी काय असा देखील प्रश्न त्यांना पडलाय. नुकतंच निलेश साबळे यांनी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाला निरोप दिला. त्यानंतर आता कुशल बद्रिके देखील या कार्यक्रमाला निरोप देणार असल्याचं सांगण्यात येत आहे. नुकतंच कुशलने त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून झी मराठीसाठी एक भाविक पत्र लिहिलं आहे. तसेच या माध्यमातून त्यांनी चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा देखील उल्लेख केला आहे. कुशलचं हे पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. Gossip कलामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.